वळूयात पुढच्या बातमीकडे. सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेमुळे शेतकरी उद्योजक झाले आहेत. भंडारा जिल्ह्यामध्ये तीनशे बारा प्रक्रिया उद्योगांची सुरुवात झाली आहे. आत्मनिर्भर भारत मोहिमेअंतर्गत प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना महाराष्ट्रासाठी वरदान ठरते आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये लाभार्थ्यांना अन्न प्रक्रिया उद्योग सुरू करण्यासोबतच उद्योगांच्या विस्तारासाठी कर्ज पुरवठा करण्यात आलेला आहे. पारंपरिक तसेच स्थानिक कृषी उत्पादनांना कर्ज पुरवठा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना शेतीसोबतच पर्यायी उद्योगाची जोड देणं सुलभ झालंय.
एक लाख चौऱ्याऐंशी हजार क्षेत्र भाताखाली, म्हणजे जवळजवळ ब्याण्णव ते चौऱ्याण्णव टक्के क्षेत्र आपल्याकडे भाता भात भात पिकाखाली येतं. तर या सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेअंतर्गत एक जिल्हा एक उत्पादन याच्या अंतर्गत आपण भात, खास भात पीक जास्त असल्याकारणाने भात पिकावर प्रक्रिया उद्योग आपण जवळजवळ दोनशे सव्वीसपैकी त्रेपन्न आपण जवळजवळ भात पिकावर प्रक्रिया उद्योग सुरू केलेले आहेत. जॅगरी आहे, नंतर मग तुमचं मशरूम उत्पादन आहे, परत ॲनिमल फीड जे आहे त्याच्या अंतर्गत पण आपण पाच प्रक्रिया उद्योग तयार केलेले आहेत.